भारत आणि स्लोव्हाकिया दरम्यानचे संबंध परस्पर सन्मान आणि आंतरराष्ट्रीय मंचावर एकमेकांना समर्थन करण्याच्या तत्वावर मजबूत झालेले आहेत, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी म्हटलं आहे. आपल्या स्लोव्हाकिया दौऱ्यादरम्यान त्यांनी आज ब्रातिस्लावा इथे स्लोव्हाकियाचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलेग्रिनी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक घेतली. त्यानंतर संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. ही बैठक रचनात्मक झाल्याचं सांगत जागतिक आणि प्रादेशिक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. दोन्ही देशात व्यापार वाढवणं, गुंतवणूक, डिजिटल तंत्रज्ञान आणि अणुसहकार्य या क्षेत्रात संबंध अधिक दृढ करण्यावरही सहमती झाली. स्लोव्हाकियाचे अध्यक्ष पेलेग्रिनी यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताच्या कायम सदस्यत्वासाठी पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं. राष्ट्रपती 29 वर्षांनी स्लोव्हाकियाच्या दौऱ्यावर गेल्या आहेत. स्लोव्हाकियाचे पंतप्रधान रॉबर्ट फिको यांच्याशीही राष्ट्रपतींची बैठक होईल. राष्ट्रपती स्लोव्हाकियाच्या नॅशनल कौन्सिल अध्यक्ष रिचर्ड रासी यांचीही भेट घेणार आहेत.